तर बघा, हे ना भांडी धुवायचं भांड आहे, याला काहीतरी बेसन म्हणतात. तर थांबा, तुम्हाला पुढच्या कॅमेरीने दाखवते ते कसं काय आहे ते. थांबा. हे बघा, हे जे आहे ना सगळं घाण झालंय. तर हे घाण कशामुळं झालंय? तर या बोरिंगच्या पाण्यामुळं घाण झालं असणार आहे, मला तर असंच वाटतंय. कारण की जे बोरिंगचं पाणी असतंय ना, ते आपण हांड्यावरती झाकण जरी ठेवलं ना आणि त्या झाकणावरती बोरिंगचं पाणी सांडलेलं असलं ना, दुसऱ्या दिवशी त्याचा असंच डाग पडतात. तर मला तर वाटतंय बोरिंगच्या पाण्यामुळेच झालेलं असणार आहे एवढं खराब बेसन. पण ह्याच्यामध्ये मला भांडी पण धुवू वाटेना, एवढं घाण वाटतं या. तर बघा, हे कुठं बुटं कुठं बुटं आता स्वच्छ दिसतंय ना, तर हे ना मी आता उलटण्याने काढलंय, ते निघतंय थोडंसं बरं का. पण तुम्हाला जर माहिती असलं ना, तर हे कशामुळं स्वच्छ निघल, तर मला कमेंटमध्ये सांगा बरं का. जसं की फरशी मी आपल्या हार्पिकनी सगळी घासून काढली चकाचक, तसंच हे पण सांगा मला कशामुळं निघल चकाचक चांगलं. तर हे मला चांगलं वाटेना बरं का. आता तुम्ही म्हणता हे नळ का चालू ठेवलाय, तर नळ पण हा बिघडला या. नळ पण असा बिघडला, ह्या काय असं दाबलं ना तरच हो शांत बसतो या, आणि असं सोडलं की झाली याची सुरुवात गळायची. आणि मग मी काय डोकं लावलंय, मग माझं काम झालं ना भांडी बिंडी घासायचं. आता हे काय, हे मला एवढी भांडी घासायची, तर मग माझं काम झालं ना भांडी घासायचं, मग मी काय करते, हा नळाला आहे ना, हे काय हे लब्बर आहे केसांचा, तो असा लावून ठेवते. हे काय असा असा लावला की मग ते गच बसतं इथं, आणि नळ पण म्हणजे गळायचा हे होतो या, बंद होतो या. पण आता मला भांडी घासायच्यात म्हणून साठी ते लयच कुठं नाही. हे काय, हे बघा, राहतच नाही अजिबात, गळायचं तर राहत नाही. हे काहीतरी लिकेज आहे वाटतं. तर तेवढं मला ह्या भांड्याचं सांगा बरं का, निघत आहे कशाने, कारण हे चांगलं वाटत नाही ना, लय घाण वाटतं. भांडी पण मला इथं घासूच वाटत नाही. का हे बघा, हे का हे कशामुळे नुसतं सिमेंटचं कसं ते थर बसतोय असं झालंय. सिमेंटचं कसं थर बसतोय, सिमेंटचं आपलं कसं सिमेंट असतंय तसं. आणि धुतलं ना चकाचक धुतलं तरी पण ते ह्याच्यासारखं वाटाना, धुतलंय तरी पण ह्याच्यासारखं वाटाना. चकाचक जरी घासलं ना, मी किती आल्यापासून 8 दिवस झालं, आता काल 8 दिवस झालं मी आली, चकाचक घासते घासते तरी पण ते निघानाच अजिबात. कसं काय करावं आता? भिजून भिजून थोडं थोडं निघायला लागलं या, तरी पण मला वाटतं एकदाच क्लीन झालं की मग चकाचक वाटतं ना बेसनमध्ये पण, बरोबर का नाही? म्हणजे किचन स्वच्छ असलं की मग किचन नाही, किचन हॉल बेडरूम जरी असलं ना, 3 रूमचं जरी घर असलं, ते स्वच्छ असलं तरच आपल्याला घरात उभं राहूच वाटते. नाही तर या असं काही गचाळपणा असलं ना, मला तर अजिबात उभं राहूच वाटत नाही, थांबूच वाटत नाही त्या घरामध्ये. आणि कसं भाड्याचं असलं तर म्हणून काय झालं, आपण स्वच्छता ठेवायलाच लागते ना, कारण आपण तिथं राहतोय, खातोय पितोय नाही का. स्वच्छता ठेवली तर काय होतंय, आहे का नाही? आता पाणी लईच वायाला चाललंय. थांबा, मी आता हे जुगाड लावते बरं काय. थांबा, तुम्हाला लावल्यावर दाखवते जुगाड मी कसं करते ते. बघा, थांबा.
काय आहे, डोकं फिरायचीच वेळ आहे. हे बघा, हे बघा, आता झालं बंद. हे बघा, ते लबर लावल्यावरती बंद होतं या आणि लबर काढला की झाले त्याची गळती सुरू. काय सांगायचं ते तर रूम मालकिनीला सांगितलंय बरं का. मग आठ दिवस झालं सांगते, ते म्हणतात आज बोलवते, उद्या बोलवते. तेच तेच रोज सकाळ संध्याकाळ मी तेच ठोका धरलाय, ते नळ नळ तेवढा बसवून घ्या, नळ तेवढा बसवून घ्या. कारण नळ गळायला घरामध्ये चांगला पण नसतोय ना, बरोबर का नाही? चला आता हे भांडे घासते एवढी. आणि हे पण झाले, हे बघा, हे पण आहे ना, असं मळ नाही बरं का. हा तुम्हाला वाटेल की मळ आहे का काय, मळ नाही बरं का. हे बघा, असं घासलं ना मळ नाही, हा अजिबात निघत नाही. हे का, हे परमनंटच झालेलं आहे मला तर वाटते. निघल ते भिजून भिजून, पण आता तर मला हे हे क्लीन करायचं लय महत्वाचं आहे. हे हे बेसन क्लीन लय चकाचक. आपलं तिथं पहिले राहिले होते तिथं कसं क्लीन होतं, चांगलं चकाचक होतं, एकदम नवीनच चकचकीत होतं ते बेसन. पण ही तर आहे असं आहे, काय करावं. हे बघा मग हे ना, थांबा तुम्हाला सांगते. शिकाई हे भाड्याच्या रूम मध्ये हे असंच असतं या. म्हणून स्वतःचं घर असणं किती महत्वाचं असतं या. आपल्या आपल्या घरामध्ये आपण उपाशी असलो तरी कुणाची बोलण्याची ताकद आहे का? अजिबात नाही. पण इथं भाड्याच्या घरामध्ये एक दिवस जरी लेट झाला ना भाडं द्यायला तरी समोरच्या माणसाचं किंवा रूम मालकाचं बोलणं खायला लागत, खायलाच लागतं ना एक दिवस उशीर झाला तरी. म्हणजे असं बघा, भाड्याच्या जे बी माणसं भाड्याने राहतात ना त्यांचं असं आहे की आपण घरामध्ये एखादी वस्तू कमी करता येते या, म्हणजे भले रेशन नाही भरलं तरी चालेल, पण त्यांचं भाडं त्यांना टायमावरती देणं आपलं गरजेचं असतं या. म्हणून स्वतःचं घर असणं लई महत्वाचं आहे. आणि एवढं स्वच्छ करून पण आपल्याला शेवट इथून कधी नाही कधी जायलाच लागतं या. जसं की मी पाठीमागं 3, 4, 4-5 वर्ष त्या रूममध्ये राहिली आणि ते घर इतकं स्वच्छ ठेवायचे, जसं काय मला वाटत होतं की ते आपलंच घर आहे असं. म्हणूनच मी ते स्वच्छता आणि टापटीपणा जिथल्या तिथं सगळं म्हणजे व्यवस्थित ही करायचे. पोरांना अजिबात ही, माझ्या पोरांना तर तशी सवयच नाही भिंतीवरती काढण्याची काय चित्र पित्र. लहान पोरांना सवय असते ना की भिंतीवरती काय रेषा बिशा मारण्याची कुठं काय, तर तसं तर कधी पोरांना क्रॅश सुद्धा असा उडून द्यायची नाही कधी त्या भिंतीला. एवढं म्हणजे मी जपायचे बरं का. कारण की कसं आपण तिथं राहतोय की ते शिस पेन्सिलने भिंतीवरती असं काही ओढलं किंवा काही रेषा बिशा हे केलं की ते चांगलं दिसत नाही ना. म्हणून साठी मी आहे ना कुठं पण जाऊ द्या, पण इतकं म्हणजे आपलं घर म्हणूनच तिथं वावरते. आणि कुठंतरी तिथं 4-5 वर्ष किंवा 2 वर्ष आपण जिथं घालवल ना तर ते आपल्याला असं वाटतं की आपलंच आहे ते, असं म्हणूनच आपण चालतो. पण आणि तिथं काही आठवणी पण आपल्या म्हणजे अशा आठवणी असतात की 4-5 वर्ष जर आपण एका ठिकाणी राहिलो की तिथं काहीतरी आठवणी आपल्या असतातच ना, बरोबर ना? तसंच मला म्हणजे बरेच दिवस मी त्या घराला विसरत नव्हते बरं का. म्हणजे इथं येऊन आता काल मला सोमवारी मला 8 दिवस झाले, काल नाही बरं का, सोमवारी मला 8 दिवस झाले, तरी पण मला तिकडची आठवण येत होती बरं का. कारण सामान आहे मी तिकडच्या साईडला जाते ना आणायला, तर तिथं गेले ना की मला असं वाटायचं की तिकडंच जावं असं वाटायचं. पण तिथं आहे ना, तर सांगू का नको, कोण कोण असं पण म्हणल की हे तुमच्या मनामध्ये म्हणजे नाही का तुमचा हा भास असू शकतो, किंवा मी पण म्हणते माझा हा भास असू शकतो या, किंवा म्हणजे तिथं आहे ना मला असं म्हणजे भास लय झालेलं इथं. तर मी तुम्हाला बऱ्याच पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं बरं का, आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती मी कुठलीही गोष्ट खोटं आणि मला काय भेटणार आहे खोटं बोलून, जे बी काय सांगते ते मी खरं आणि मी खरंच सांगणार आहे बरं का. तर मला आहे ना खरोखर तिथं भास लय व्हायचं. भास आहे ना म्हणजे एकदा नाही दोनदा नाही 3-4 वेळा मला तिथं असं संध्याकाळचं आणि भास झालेलं आहे इथं. तर तुमच्याबरोबर तुम्ही जर कमेंट करून जर मला म्हणला ना की Rupali Tai खरोखर सांगा की कोण कोण म्हणाली अंधश्रद्धा आहे, तर अंधश्रद्धा बरं का मी पण अशावरती नाही विश्वास ठेवत. मला पण असं वाटतं ही अंधश्रद्धाच आहे. पण कसं होतंय जे आपल्याबरोबर घडलं ना खरोखर, तर म्हणजे जे बी काही रिअल घडलेलं घडतं ना तर ते अनुभव आपल्याला त्याचा अनुभव असला ना की म्हणजे अनुभव आला ना तर वाटतं मग खरोखर असू शकतं या, असं वाटतंय की थोडाफार मला अनुभव आला होता बरं का. मग पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते मला तिथं काय काय भास झालं होतं आणि खरोखर भास झालं होतं बरं काय. आणि टाइम कधी असायचा माहिती का त्याचा टाइम रात्रीच्या 1 ते 1:30. मी ना बरोबर ते मला भास झालं ना असं काय गोष्टीत घडल्या ना की मी पहिलं घड्याळ बघायचे, तर त्याच सुमारात मला भास झालेलं इथं. तर चला एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते. आणि तुम्ही जर <laughs> म्हणजे विश्वास ठेवत असला असं भूता ख्यातावरती तर नक्की मला म्हणजे तुमचं पण काही गोष्टी माझ्याबरोबर कमेंटद्वारे शेअर करा. आणि तुम्हाला जर ऐकायचे असेल तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल की खरोखर मला काय भास झालं होतं त्या रूममध्ये. पण जरी पण झालं तरी पण ते 4-5 वर्ष मी तिथं राहिले होते, त्यामुळं काय मी एवढं आपलं म्हणूनच समजत होते घर, आणि काय एवढं काय मनावरती घेतलं नव्हतं कुठल्या गोष्टी. आणि महत्वाचं म्हणजे हे आहेत ना, हे अशा काय गोष्टीवरती लक्ष देत नाहीत, म्हणजे की अशा काही गोष्टीवरती विश्वास ठेवत नाही ती असे. ह्यांच्या समोर पण झालं होतं बास, म्हणजे ह्यांना सुद्धा जाणवलं होतं ते, पण हे म्हणायचं तर राहू दे काय असं काही गोष्टीवरती नाही लक्ष म्हणजे विश्वास नाही ठेवायचा, ह्यांना सुद्धा जाणवलं होतं तर. हा आणि ना तिथं पण एक दोघांनी पण मला असं म्हणजे कानावरती पण माझ्या घातलं होतं बरं का. ज्यावेळेस अशा गोष्टीच्या हे झालं ना, म्हणजे आता बायका बायकातनी होतोच ना विषय असा, त्यावेळेस एक दोघांनी पण मला एक दोघांनी पण मला असं बोलली होती बरं का. पण काय हे ती गोष्ट पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते, तुम्ही कमेंट करा बरं का मला, आणि खरोखर झालेलं सांगणार बरं का मी, खोटं नाही काय बरं का ह्याच्यामध्ये.